काय उडून दिलं मी. काय मग दर्शनाचं कसं भाऊ?
दर्शनात तिथे गेल्यावर करून कॉल आपण.
हाय.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. टायटलवरनं तुम्हाला समजलं असेल की आज आपण चाललो आहे शिर्डीला. त्याच्या आधी ज्या गाडीत आम्ही बसलो तर ती गाडीच्या पाठीमागे महाराज होते. जाम भारी वाटलं की आधी दर्शन महाराजांचं झालं. त्याच्या त्याच्या पण आधी आम्ही असं ठरवलं की आधी कोटमगावला जाऊया, जे येवल्याचं ग्रामदैवत आहे, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, जगदंबा मातेचं अतिशय सुंदर. म्हटलं चला आधी देवीचं दर्शन करूया, कारण गुरुवार पण होता. मला तर शुक्रवारी जायचं होतं, पण म्हटलं आलो आहे तर थोडंसं मध्ये होतं, पण मग ते दादा बोलले की चला कोटमगावला जाऊया. मग काय कोटमगाववरनं निघालो आणि शिर्डी मार्गे प्रवास सुरू झाला. येवला शिर्डी तसं बघायला गेलं तर अगदी पस्तीस किलोमीटर. लग्नाच्या आधी बऱ्याच वेळा शिर्डीला जाण्याचा योग आला, जवळ असल्यामुळे. आणि पालखी वगैरे असायची, म्हणजे आमच्या जेव्हा पालखी निघायच्या शिर्डी पदयात्रा, तेव्हा पण महाराजांच्या कृपेने तीनदा शिर्डीला पायी जाण्याचा योग आला. आणि आताही तसंच झालं की म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा मी शिर्डीला चालली आहे येवल्यावरनं. नाशिकवरनं तीन चार वेळा झालं आहे, पण अगदी पाच सहा वर्ष झाले असेल शिर्डीला जाण्याचा योग नाही आला. जेव्हा आम्ही येवला शिर्डी जायचो ना, त्या ह्या मंदिरात थोडा वेळ आम्ही थांबायचो. म्हणजे जेव्हा आम्ही शिर्डीला पायी जायचो तर आधी कोपरगाव येतं आणि नंतर शिर्डी येते, जवळ आहे. वातावरण खूप जास्त छान होतं आणि आम्हाला भीती होती की पावसाची, कारण सध्या असं चाललं आहे ना की चार साडेचार झाले की पावसाचं वातावरण होतं. तसं तर काही झालं नाही. आणि मध्ये मुलांना थोडासा खाऊ घेतला आणि नेमकी असं झालं, जिथे आम्ही थांबलो ना तिथेच त्या गाडीवर लिहिलं होतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर तुमच्यासोबतही असं होतं, मला माहिती आहे. म्हटलं चला हेही तुमच्यासोबत शेअर करूया. आणि सूर्यास्त होत होता, तसं वातावरणात थोडेसे बदल होत होते. भीती वाटत होती की पाऊस लागतो का काय, कारण जर पाऊस लागला असता तर मग दर्शनच नसतं झालं. पण दर्शन खूप छान झालं. आणि तुम्हाला माहिती आहे की शिर्डीमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, सगळं गाडीतच ठेवावं लागतं. पण जसं शिर्डीत प्रवेश केला, खूप मस्त वातावरण होतं आणि गर्दी खूप होती. आणि शिर्डीला म्हणायला गेलं तर नेहमीच भक्तांची गर्दी असते, यात काही शंका नाही. आणि मेन म्हणजे ना, नाशिक शिर्डी नव्वद किलोमीटर आहे. नेहमी म्हणतो जाऊ जाऊ, पण अर्थात आपल्याला योगही आला पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे की शिर्डी वही जाते है जिने साईबाबा बुलाते है. तसंच काही असतं, महाराजांची इच्छा पाहिजे आणि करता करविता सगळे देव आहे, आपण फक्त निमित्त मात्र असतो. तर शिर्डीत प्रवेश केल्या केल्या हे तिथला बाजार भरला होता वाटतं. शिर्डीमध्ये साई थीम पार्क आहे. तर मी कधी गेली नाही आहे, पण माझी मैत्रीण मला नेहमी म्हणायची की आता पोरांना सुट्ट्या लागल्या ना, आपण त्यांना घेऊन जाऊ. आणि तिकडे एक वॉटर पार्क पण आहे, वेट अँड जॉय I think हेच नाव आहे त्या वॉटर पार्कचं, तिथे पण जाऊ. पण कसलं काय, पोरं असल्यामुळे काही होत नाही. पण मग आम्ही ठरवलं आहे आता की येव सॉरी येवला नाही, नाशिक शिर्डी एकदा येऊया. आणि साई थीम खूप सुंदर आहे ते साई थीम पार्क. मैत्रीण दोनदा जाऊन आली आहे, कारण ती टीचर आहे ना, मग त्यांच्या स्कूलची ट्रिप गेली होती आणि एकदा ती अशी तिच्या फॅमिलीसोबत गेली होती, तर ती बोलली की आपण जाऊ. तुमच्यापैकी कोण गेलं आहे साई थीम पार्कला? I think सग सगळेच गेले असतील, मीच नसेल गेली. पण आता बघू, मुलांना घेऊन जायचं, खूप सुंदर आहे बघण्यासारखं ते. असं चाललं आहे, बघू आता काय होतं काय नाही. लहान पोरं असले ना, आता गाडीतही त्याने एवढा मला त्रास दिला. आणि हे बघा, हे किती एवढं भारी वाटत होतं ना ते बघून. नेमकी माझा कॅमेरा बंद होता, म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आता जेवढं येईल तेवढं तुम्हाला दाखवूया. आणि लहान पोरांना कुठेही घेऊन जाणं म्हणजे आता पहिले तुमची मानसिकता तयार करावी लागते की हा कसा वागेल, काय त्रास देईल, कसं देईल. माझंही असंच होतं. पण ठीक आहे, त्याने मला ना खूप जास्त त्रास दिला, कारण काय झालं ना, झोपेतून उठून लगेच त्याला नेलं, तसं खायला त्याला घातलं होतं, पण गाडीत सारखं सारखं बसून त्यालाही कंटाळा आला होता. आणि बघता बघता बघा लगेच मंदिर सुरू झालं. गेट नंबर एक, दोन, तीन, सात, पाच असे गेट नंबर असतात. आणि मग इथूनच मग आपल्याला नंतर आत जायचं असलं तरी मुखदर्शन घ्या किंवा तुम्ही चरणदर्शन घ्या, तरीसुद्धा मोबाईल बाहेरच ठेवावा लागतो. म्हटलं चला इथलं तरी तुम्हाला दर्शन देऊया. नक्कीच सगळे बाबा सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करू आणि नक्कीच प्रत्येकजण शिर्डीला जाऊ. रूप अवतारा स्वर्ग ही व्यापक तू. तर एक दीड तास लागला आम्हाला दर्शनाला, कारण म्हणजे बाबांची आरती झाल्यावर अर्धा तासाने दर्शनाची रांग सोडतात. मग या सगळ्याला आम्हाला एक दीड तास लागला, मग आम्ही घरी आलो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर काल आपण शिर्डीला गेलो होतो. काल गुरुवार होता, तर अचानक मनात ठरलं, म्हणजे जेव्हा मागच्या गुरुवारी जेव्हा भाऊ गेला होता ना, तर तो मला सांगत होता की दीदी मी शिर्डीला जाऊन आलो. म्हटलं मी आल्यावर पण आपण जाऊया, आणि महाराजांनी ती इच्छा पूर्ण केली. मला आठवतं माझं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा मी येवल्यावरनं शिर्डीला गेली. लग्ना नंतर माझ्या सासरचे साईबाबांचं करता म्हणून माझी नणंद आणि माझ्या नंदेबरोबर आम्ही दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाला शिर्डीला असायचो. रात्री जायचं, मुक्काम करायचं, सकाळी पहाटे काकड आरती वगैरे घ्यायची. कधी मिळायची कधी मिळत नव्हती. पण हां, महाराजांचं समा महाराजांचं म्हणजे साईबाबांचं समाधी मठ समाधीपर्यंत दर्शन वगैरे मिळायचं. आणि ह्या वर्षी असं झालं की अचानक भयानक ठरलं आणि गुरुवार असल्यामुळे पालखी वगैरे निघते आणि खूप लेट होणार, कारण मागच्याच गुरुवारी भाऊ गेला होता. तर तो बोलला की दीदी मला साडेतीन ते पावणे साडेतीन तास लागले मला, साडेतीन पावणे चार तास, आणि याला घेऊन जाणं एवढं शक्य नव्हतं. मग त्याला म्हटलं आपण मुखदर्शन तरी घेऊ. मुखदर्शनाची रांग असते, म्हणजे आता जे शिर्डीला जातात त्यांना माहिती आहे की जेव्हा आपण समाधी मंदिरापर्यंत जातो एवढंच की मुखदर्शन ते थोडंसं लांबून दिसतं आपल्याला साईबाबा. आणि मग खूप जास्त वेळ करून आपल्याला जर समाधी मंदिरापर्यंत दर्शन घ्यायचं असेल, महाराज स्वामींना जवळ जवळून बघायचं असेल, म्हणजे स्वामींना म्हणजे साईबाबांना जवळून बघायचं असेल तर मग तुम्हाला तेवढा वेळ थांबावं लागतं. माझी खूप इच्छा होती पण स्वामी असं आहे की शक्य नव्हतं. मग आमचं खूप सुंदर मुखदर्शन झालं आणि इतकं भारी वाटलं. तुम्हाला अनुभव सांगा असा वाटतं की जेव्हा गाडी खाली म्हणजे गाडीतून आम्ही खाली उतरलो आणि आरती सुरू होती, सात सात पाच झाले होते, आरती सुरू होती आणि इत-, इतकं छान वाटत होतं ना, कारण खूप वर्षानंतर शिर्डीला आली. म्हणजे याच्या जन्माच्या आधी पण जवळजवळ पाच सहा वर्ष झाले शिर्डीला योगच नाही आला जायचा. बरोबर, आपण जसं म्हणत होतो की साईबाबांची इच्छा पाहिजे आणि करता करविता देव असतो, आपण कोणी नाही. तर ते, अ, तर मग, मग ती आरती वगैरे ऐकण्यात मला इतकं भारी वाटत होतं, इतकं मन प्रसन्न वाटत होतं. सगळीकडं तेच होतं की बोल श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय, तेच सगळं चालू होतं, तेच सगळं चालू होतं. आणि खरंच म्हणजे असे डोळे भरून आले. आणि जेव्हा आम्ही गेलो, कारण मुखदर्शनाची रांग लांबून होती, तरीही फक्त ते बघत बसले, काय मागणं वगैरे तर हा कधी डोक्यात आलंच नाही, फक्त बघत बसले की इतकं सुंदर होतं ना ते. म्हणजे आणि तुम्हाला माहिती आहे की शिर्डीला गाडीतच मोबाईल ठेवायचा असतो किंवा त्यांचे जे काही लॉकर आहे तिथे मोबाईल ठेवायचा असतो, म्हणून आम्ही गाडीतच ठेवला चप्पल किंवा आम-, आमचे जे मोबाईल आहे, म्हणून काही शूट नाही केलं. आणि मला म-, मला माहिती होतं की लवकर कधी योगी येणार नाही, माहिती नाही, सगळी महाराजांची इच्छा. पण म्हटलं आता आलोय ना, म्हटलं इतकं मन भरून बघितलं ना, म्हणजे असं, अ, पा असे डोळेच हलत नव्हते, असं सारखं त्यांच्याकडे बघावं असं वाटत होतं. तर साईबाबांनी ती इच्छा पूर्ण केली. बरेच वर्ष लागते. तुम्हाला माहिती आहे की शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्याचे, माझ्या समाधीची पायरी जो चढेल, दुःख हे हरेल सर्व त्याचे. तर तसंच काही आहे की शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. तर आता हे सगळं तुम्हाला का सांगते आहे, थोडंसं, अ, विषयांतर होईल पण अनुभव सांगावाशी वाटता. अ, लग्नाच्या आधी आमच्या इकडे येवल्याला रामन खोललं बघ दीदीने, खोलले बघ, बघ तिकडे ते बघ खोललं ना, दिसत नाही तुला स्वामा. तर आमच्या येवल्यामध्ये ना रामनवमी निमित्त साईचरित्र पारायण व्हाय-, व्हायचं. तर महाराजांच्या कृपेने ते सुद्धा पारायण साईबाबांनी दोनदा करून घेतलं आणि किती वर्षानंतर हा ग्रंथ दिसला, ड्रॉवरमध्ये होता. तर याच्यातून दोनदा पारायण झालं आहे साईबाबांचं, रामनवमी निमित्त होतं आणि सांगायला खूप अभिमान वाटतो किंवा आनंद होतो. आता याच्यात काय, याच्यात काय कुठला मोठेपणा नाही आहे की मी असं केलं मी तसं केलं, पण अनुभव, अ, आपल्याला वाटतं ना की सांगावं तुमच्यासोबत. तर येवला शिर्डी अगदी पस्तीस किलोमीटर. तर आम्ही काय करायचो, रामनवमीच्या आदल्या दिवशी रात्री, म्हणजे ते रात्रभर म-, मंदिर उघडं असतं तुम्हाला माहिती आहे, तर रामनवमीच्या आदल्या दिवशी, अ, येवला शिर्डी पायी यात्रा असायची, दिंडी असायची, पालखी.
दिंडीने पालखी. तर मग आम्ही जायचो, म्हणजे येवला शिर्डी तीनदा पायी गेली आहे. आणि माझं लग्न अठरा डिसेंबरला झालं झालं आणि जानेवारीतच, व्हेरी गुड, जानेवारीत, हां जानेवारीत नाही फेब्रुवारीला, जानेवारी फेब्रुवारीमध्ये आठवतं मला, सव्वा महिना झाला होता. येस, जानेवारी एंडिंगलाच तर सव्वा महिना झाला होता. आणि ज्या दिवशी माझा सव्वा महिना झाला लग्नाला त्या दिवशी मी शिर्डीला होती. नाशिक शिर्डी तीन दिवस लागतात पायी, तर ते सुद्धा झालं आहे. नाशिक शिर्डी ती नव्वद नव्वद पंच्याण्णव शहाण्णव किलोमीटर आहे. तर आम्ही गेलो होतो, म्हणजे ज्या मार्गाने, अगदी मला गाव नाही आठवत, पण पहिला मुक्काम सिन्नरला असतो, दुसरा वावीला असतो, हां आठवलं. तर वावीनंतर एक मधला रस्ता असतो जि जिथून साईबाबा गेले होते, तर <clears throat> तिथून आमची पायी पदयात्रा होती. तर ते दोनदा घडलं आहे, नाशिक ते शिर्डी. आणि ते पालखी असायची, त्याचं नाव ना इच्छापूर्ती साईराम मित्रमंडळ, सातपूरची पालखी. नाशिकच्या लोकांना माहिती असेल जे त्या पालखीतून जातात किंवा त्या जवळपास आहेत. तर त्या पालखीतून आम्ही जायचो. लय भारी वाटायचं, इतकं मस्त वाटायचं ना. आणि य येवला शिर्डी तर एका रात्रीतून अगदी नऊ साडेनऊला जरी आम्ही निघालो इथून पालक पालखीतून, तर अगदी पहाटेपर्यंत आम्ही साडेतीन चारपर्यंत आम्ही पोचायचो. एकदम फास्ट, म्हणजे असं काही असं रमत गमत नाही, एकदम स्पीडने चालायचं. तर ती एक सेवा घडली आहे, छान वाटलं ते ते सुद्धा, त्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. आणि ना मी एकदा सांगितलं होतं की साईबाबांचे ना मी गुरुवार पण केले होते, पिवळे गुरुवारचे माझ्या नणंदबाईंनी मला सांगितलं होतं, कारण ते साईबाबा भक्त आहे, म्हणजे आजही माझे नंदे दरवर्षी पायी जातात, आमची नणंदबाई पण जातात. सो त्यांच्यामुळे ती माहिती होती मला. आणि मी पण लग्नाच्या आधी पण गुरुवार केले होते साईबाबांचे नऊ गुरुवार. तर हे सगळं आहे, तर ही आठवण झाली. तर असो, तर हे तुम्हाला सांगत होतो, खूप छान वाटलं नक्कीच. म्हणजे शिर्डीला शिर्डीला बापरे, शिर्डीला जाणं किंवा कुठल्या पण धार्मिक ठिकाणी जा जाणं ना, याला योग लागतो. आता योग माझा जुळून आला. अगदी येवला नाशिक वर्षातून दोनदा जरी आली तरी जाणं होत नव्हतं, पण ह्यावेळेस ठरवलं की म्हटलं चला आता जायचंच आहे, आणि महाराजांनी पण ते घडवून आणलं. असो, तर मला ना तुम्हाला एक सांगायचं आहे सगळ्यात आधी, तर हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. हो बाळा, कुठून तुझं? तर काय झालं, मी बऱ्याच वेळा आपण आता ऑनलाईन साड्या बघत असतो इकडनं तिकडनं असं तसं, तर मी नेहमी अनुश्री क्रिएशनमधून साड्या घेते जी येवल्याची आहे. तर मी तिच्याकडनं तिच्या लाईव्हमध्ये ना बऱ्याच वेळा साड्या पाहिल्या होत्या, आणि लकीली असं आहे की ती डिलिव्हरीसाठी येवल्याला आली आहे. मग तिच्याकडनं मी त्या साड्या घेतल्या. आणि हे कुठलं प्रम प्रमोशन नाही आहे, विकतचं घेतलं आहे स्वतःच्या पैशाने. पण ज्या साड्या मी बाहेर ऑनलाईन किंवा अगदी ऑनलाईन म्हणजे मी येवल्यातून सुद्धा ज्या ठिकाणी पाहिल्या तर ते साडे पंधराशेच्या वगैरे अशा त्या रेंजच्या साड्या होत्या, त्याच मला अगदी तेराशे ऐंशीला पडल्या. तर नारायणपेठ, आता ओरिजिनल नारायणपेठ जी साडेतीन हजाराची आहे, मला माहि माहिती आहे ती, कारण ती आईकडे आहे माझ्या, आणि तशीच अगदी सेम साडी मला अगदी तेराशे ऐंशी रुपयाला पडली. तर हा कुठला कलर आहे माहिती का? टू टोन अंजिरी कलर आहे. इतका सुंदर कलर बघा. मला जाम, आता हा तुम्हाला कॅमेऱ्यात कसा दिसतोय मला काही माहिती नाही, पण हा कलर नव्हता माझ्याकडे. टू टोन अंजिरी कलर आहे बघा हा, आणि अतिशय सुंदर मला आता दिसतोच येतो तुम्हाला. हो, मम्मीची साडी ही.
तर हा मी एक घेतला, अगदी तेराशे ऐंशी रुपयाला पडली. किंमत का सांगते आहे, कारण बाकीच्या ठिकाणी ना पंधराशे पन्नासला ही साडी आहे. स्वामी खोलू नको बाळा. तर ही बाकीच्या ठिकाणी ना पंधराशे पन्नासला साडी आहे ती. तर ही एक साडी घेतली. ओ बाळा यस, हो एवढ्या साड्या घेतल्या मम्मीने. एक पायल मावशीची बेटा दोन. तर ही एक साडी घेतली आणि त्याच्यामध्येच अजून एक शेड होता, तर ही पायलची आहे. पा पायल माझी बहीण, जिला आता ये येता आलं नाही कारण तिला सुट्टी न नव्हती ऑफिसमधून, सो ही तिच्यासाठी घेतली. तर हा सुद्धा आता हा कॅमेऱ्यात कसा दिसतोय मला माहिती नाही. आणि प्युअर सिल्क साड्या आता येवल्याची असल्यामुळे प्युअर सिल्कचे कलर ना मला मला माहिती आहे ते कलर असतात. म्हणजे ही जेव्हा पाहिली ना तर असं वाटलं अरे हा हा तर प्युअर सिल्कमध्येच आहे का काय, कारण इत आणि सॉफ्ट आहे, अजिबात फुगणारी वगैरे नाही आहे. पण मला आवडली आणि सगळ्यात महत्त्वाचं ना स्वस्तच होती, तेराशे ऐंशी रुपयाला होती म्हणून मी घेतली. कारण बाकीच्या ठिकाणी अगदी साडे पंधराशे साडे सोळाशे असा रेंज आहे, कारण ऑनलाईन आपण बघत असतो ज्या काही ऑनलाईन साड्या विकल्या जातात त्या पद्धतीने. तर ही मी तिला घेतली. आणि हा आहे ना येल्लो शेड आहे आणि याचा कलर काय मला एवढं काही जास्त कळत नाही या कलरचं, पण छान आहे तो. तर ह्या दोन घेतल्या. स्वामी साडी काढू नको बेटा. तर ह्या दोन साड्या म्हणजे एक तिला आहे, ही पायलची आहे आणि ही माझी आहे. आणि अगदी सुंदर अजून एक आहे, तुम्हाला पण दाखवते. आणि ना अजून एक घेतली ज्याला मुनिया पैठणी म्हणतात, पण त्याची खासियत अशी ना, त्याचं ब्लाऊज प्रचंड सुंदर आहे. आणि आता आहे ना हा कलर हो, तर एक एक माझी मैत्रीण आहे तर तिने एक मागवला. तर हा आहे ना प्रॉपर जो म्हणतो ना आपण, कुठला कलर आहे हा, तर ना माझ्या एक मैत्रीण आहे नाशिकची, तर तिने सुद्धा एक साडी तिच्यासाठी मागवली जी अतिशय सुंदर आहे. मुनिया मुनिया पैठणी म्हणतात आणि ही पंधराशे पन्नासला पडले. आता बाकीच्या ठिकाणी याची रेंज आहे अठराशे सतराशे आहे, तर हा म्हणजे अठराशे पन्नास किंवा एकोणीसशे पन्नास अशी आहे. तर तिने तिच्यासाठी ही घेतली. आणि याची खासियत काय माहिती का, याचं ब्लाऊज खूप सुंदर आहे, कारण ब्लाऊज पूर्ण ब्रॉकेटचा आहे. आता तुम्हाला ही ती तिची साडी मी खोलून नाही दाखवत, तुम्हाला माझी साडी खोलून दाखवते. तर ही एक घेतली तिने आणि मी याच्यात हा पिंक कलर घेतला. दिसतोय का तुम्हाला, इतका सुंदर कलर आहे हा, हे बघा कसं आहे. तर ही घेतली. आणि आता मी तुम्हाला का सांगते आहे, अगेन हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, स्वतःच्या पैशाने मी ह्या साड्या घेतल्या आहे. आणि मी आता येवल्याचे असल्यामुळे येवला पैठणी येवला पैठणी, तर ओरिजिनल पैठणी ही सात हजाराने सुरू होते, अगदी सिंगल पदर जरी असला तरी सुद्धा. पण लोक आहे ना अशा कुठल्या पण साड्या विकता आणि म्हणता येवला पैठणी आहे, which is very wrong, हे चुकीचं आहे असो. कारण प्युअर सिल्क आम्हाला माहिती आहे कसं बनतं, कुठे बनतं. आणि येवल्यात आता तुमच्या कमेंट्स पण येतील येवल्यात कुठे चांगल्या साड्या मिळतात, तर येवल्यात सगळीकडे तुम्हाला छान साड्या मिळतील. मी तुम्हाला ना याचा पदर दाख सॉरी पदर नाही, तुम्हाला याचं हे दाखवते मी, एक मिनिट, ब्लाऊज हे बघा पूर्ण नाही दाखवतं, मला खूप आवडते कारण ही साडी. हे बघा असं पूर्ण ब्लाऊज भरलेलं आहे. स्वामी नाही बाळा, तर असं पूर्ण हे ब्लाऊज भरलेलं आहे. ते ब्लाऊज असं शिवल्यावर एकदम सुंदर दिसेल. आणि मी हे लाईव्हला तिच्या पाहिलं होतं, ॲक्च्युली तिचं तर हे तिचं लाईव्ह तिचं लाईव्ह असतं, तर ती लाईव्ह घेते, अनुश्री कलेक्शन म्हणून आहे. तिचा नंबर पण मी तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल, सो तिच्याकडनं तुम्ही साड्या घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं ती येवल्याची आहे. सो बरेच लोक जे काही लाईव्हमध्ये खूप जास्त किमतीने विकतात, तसं नाही आहे. दोन अडीचशे रुपयाचा डेफिनेटली आपला फायदा होतो. सो आणि अगदी सांगते, ह्या दोन मी घेतल्या आहे, ही मैत्रिणीची आहे आणि तेव्हा जड झालं, आणि ही पायलची आहे. या पद्धतीने आता आईला पण आवडली तर आई पण बोलली की तुम्हाला जे आवडतं त्याच्यातली मला एक सांगा असं. तर ह्या पद्धतीने होतं मैत्रिणींनो. माहेरी आली आहे, माहेर सुख आहे, पण स्वामी ते सुद्धा घेऊन देत नाही, कारण मला स्वामी प्रचंड त्रास देतो. शिर्डीत पण त्याने भयानक त्रास दिला, पण शिर्डीतला एक अनुभव खूप सुंदर आला. तर नक्कीच वेळ आले की नक्की मी तुम्हाला तो शेअर करेल. आणि खरंच जर जवळपास असाल किंवा महाराजांनी, म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, जेव्हा मी शिर्डीला गेली ना तिथे सुद्धा एकच होतं की महाराज मला अक्कलकोटला बोलवा. आता आता तुम्ही म्हणाले तुम्ही तू काही पण म्हणते, पण तरीसुद्धा माझं असं होतं की महाराज मला अक्कलकोटला बोलवा, मी आता शिर्डीला आली ना, मला तुम्ही अक्कलकोटला बोलवा. बघू करता करविता महाराज, आपण कोणी नाही, त्या त्यांची इच्छा असेल, त्यांना त्यांना वाटलं तर ते अगदी एक जूनला पण बोलवतील, आणि जर त्यांना वाटलं तर मग ते मला जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा ते बोलवतील. तर त्यांच्यानुसार आहे सगळं. पण शिर्डीचं दर्शन खूप छान झालं आणि लय भारी वाटलं. चला, अगदी खूप वर्षांनंतर त्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. जाऊ द्या, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.